हॅलो, आज आपण बनवणार आहोत भोपळ्यापासून उत्तप्पा. त्यासाठी लागणार आहे आपल्याला भोपळा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. एक वाटी रवा, एक वाटी ताक, ताकाऐवजी तुम्ही दही पण वापरू शकता, पाणी, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरवी मिरचीवर 4-5 लसणाच्या कुड्या मी आपल्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या आहेत, अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा मीठ, किसणीसुद्धा लागणार आहे. आपण भोपळा किसून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. दाखवते मी तुम्हाला. पातेल्यात सुरुवातीला रवा टाकून घ्यायचा. त्याच्यानं एक वाटी रवा आहे, अर्धी वाटी त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं आहे आपल्याला. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवर बरेच मी व्हिडिओ टाकले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. हे छान असं मिक्स झालं. ठेचा, खायचा सोडा, ओवा व मीठ दाखवलं आहे, ते पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्यात, व ताक पण ओतून घ्यायचं आहे. ताक ओतून झालं की छान असं मिक्स करायचं आहे. यात पाणी आत्ताच आपल्याला घालायचं नाही, कारण भोपळा किसला की भोपळ्याला पाणी सुटतं. हे छान असं एकजीव करून घेतलं आहे मी. भोपळ्यावरची आता साल काढून आपण भोपळा किसून घेणार आहोत त्या पिठामध्ये. अर्धा भोपळा मी वापरत आहे. मी असाच भोपळा वापरणार आहे, माझा कवळा भोपळा आहे म्हणून. तुम्ही त्याचे 4 भाग करून त्याचा मधला भाग काढून टाकून वरचा भोपळा किसून घेऊ शकता. पहा, मी असाच भोपळा किसणार आहे. हे थोडंसं घट्टच मिश्रण केलं आहे मी खालचं तयार. त्यात आपण नंतर थोडंसं पाणी घालणार आहोत. भोपळा किसून झाला आहे माझा. हे छान असं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. पाणी टाकून छान असं एकजीव झालं पाहिजे ते. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला त्याला. आणि थोडंसं पाणी टाकायचं, खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही, कारण आपण हे सगळं आपलं झाल्यानंतर 10 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. त्यामुळं खूप पातळ करायचं नाही, कारण आपला उत्तप्पा खूप पातळ पीठ झालं तर, डोशासारखं पीठ झालं तर ते येणार नाही उत्तप्पा. म्हणून थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. 10 मिनटं ठेवल्यानंतर बाजूला त्याला परत पाणी सुटतं म्हणून. हे पहा, खूप घट्ट नाही, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, ह्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, थोडंसं घट्ट आहे, पण 10 मिनटं बाजूला ठेवले की ते पातळ होतं. 10 मिनटं झाले आहेत, पाहू शकता तुम्ही. त्याला थोडंसं पाणी सुटलं आहे व व्यवस्थित झालं आहे ते आपलं मिश्रण. कोथिंबीर टाकून घेणार आहोत आपण त्याच्यावर नंतर. थोडंसं कोथिंबीर पण आपण मिक्स करून घेऊयात.
तेल. तवा ठेवला आहे, डोशाचा तवा आहे हा. ह्या डोशाच्या तव्यावर एकदम मस्त उत्तप्पा होईल. थोडंसं तेल टाकून घेऊयात आपण तव्यावर व एक पळीभर जे आपण मिश्रण तयार केलं आहे पिठाचं ते पण टाकून घेऊयात. हाताने छान असा गोल करून घेणार आहोत आपण त्याला. उत्तप्पा एकदम छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. मोठ्यांपासून बारक्यांपर्यंत सगळ्यांना हा उत्तप्पा आवडेल. जे मुलं भोपळा खात नाहीत त्यांच्यासाठी खास हा उत्तप्पा आहे. आवडीने खातील तुमचे मुलं, ओळखूसुद्धा येणार नाही की ह्याच्यात भोपळा घातला आहे म्हणून. थोडंसं तेल टाकत आहे मी वरतून, गोल करून घेतला आहे उत्तप्पा. त्याच्यावर झाकण ठेवणार आहे मी, कारण आपण कच्चा भोपळा वापरला आहे. तुम्ही असंच पण मीडियम गॅसवर भाजून दिला तरीसुद्धा छान लागतो. हे पहा, एक वाफ काढून घेतली आहे मिनिटभर ठेवून. हा मी तुम्हाला पलटी मारून दाखवते. थोडंसं तेल टाकलं आहे वरतून. हा उत्तप्पा तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता. नारळाची हिरवी चटणी पण टाकली आहे मी माझ्या चॅनलवर, तुम्ही ती नक्की बघा. एकदम मस्त लागते हिरवी चटणी. तुम्ही ती चटणी इडलीसोबत, डोशासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. पहा, आपला उत्तप्पा तयार आहे. उलटी पलटी मारून आपल्याला तो छान असा भाजून घ्यायचा आहे, सोनेरी कलर येईपर्यंत. एकदम असा लालसर भाजायचा नाही. हे पहा, एकदम तयार आहे. मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. एकदम छान झाला आहे. हे पहा, एकदम कुरकुरीत झाला आहे. मी तुम्हाला हे वाजवून सुद्धा दाखवते. हे पहा, एकदम आवाज येत आहे त्याचा कुरकुरीत असा. एकदम म्हणजे मुलांना खाण्यासारखं होतं. खूप कुरकुरीत पण नाही, असं खुसखुशीत कुरकुरीत दोन्ही पण असं होतं ते तो तयार आहे आपला उत्तप्पा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.